सन्मान्य ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेबांनी आहे त्यामध्ये पार गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या सुरुवातीला सुरुवातीला मान्यता देण्यात आली परंतु त्यामध्ये पाण्याची तूट उपलब्ध झाल्यानंतर त्याने जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे की पार तापी नर्मदा प्रकल्प जो आहे तो आता रद्द झाल्यामुळे त्यातून काही जे पाणी उपलब्ध होणार आहे मग तो नारपार आहे औरंग आहे आंबिका आहे अशा तीन खोऱ्यातलं पाणी अध्यक्ष मोदय या निमित्तानं उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे जी आपली भावना आहे की तीच शासनाची की या तुटीच्या खोऱ्यामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी जाण्यासंदर्भात याचे सर्वेक्षण आदेश दिलेले आहेत है। फायड्रॉलॉजी डिपार्टमेंटला त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तरी तो कालावधी जास्त करून बारा महिन्यात आम्ही देतो असं म्हटलं होतं आता नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे आता ड्रोन सर्वे करू शकतो आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू शकतो यामध्ये तो कालावधी कमी करून आपल्याला सर्वे किमान तीन महिन्यात पूर्ण करता आला पाहिजे आता जुन्या पारंपरिक पद्धतीने पर सर्वे करण्याची आवश्यकता नाही आहे कालावधी कमी करता येतो त्यामुळे खर्च आपल्याला कमी त्या प्रकल्पाचा खर्च कमी करता येईल परंतु सभापती अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये जी काही उपलब्ध पाणी नऊ पॉईंट शहात्तर टी एम सी साधारण उपलब्ध होणार आहे ते संपूर्ण या खोऱ्यामध्ये शासनाची भूमिका जी आहे जी आपण या ठिकाणी मागणी केली ती शासनाची भूमिका आहे